ते बघितल्या बघितल्या लक्षात आलं की हे प्रकरण साधं नाही. I S होऊन इथे ट्रेनिंगला आलेत, ते ट्रेनिंगला आलेले एवढा उद्दामपणा कसा करू शकतात? लक्षात आलं की त्यांच्या वडिलांनी election लढवलंय. मग त्यांचं election अफिडेव्हिट काढलं, ते ईसीआयच्या वेबसाईटवर आहे, त्याच्यामध्ये तर खजिना सापडला. त्यांनी कितीही कायद्याचं उल्लंघन केलंय ते तिथंच सापडलं.
Pooja Khedkar प्रकरणातलं पहिलं ट्विट जे आहे ते तुम्ही साधारण सात जुलैला पोस्ट केलं आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणामध्ये एक आणि एक अपडेट यायला सुरुवात झाली. आपण बघतोय की जसा स्वेटर उधळला जावा तशा पद्धतीनं हे अनेक एकानंतर एक एकानंतर एक प्रकरण या सगळ्यामध्ये समोर आली. पण मुळात हे ट्विट लिहावं हे तुमच्या डोक्यात कसं आलं आणि हे कुठनं याचा याचं बीज जे आहे ते पेरलं गेलंय याचा आपण शोध घेण्याचा प्रयत्न करतोय. विजय सर,
याच्यातलं पहिलं मी ट्विट केलं त्याच्या आधी पुण्यामध्ये काही घटना घडल्या होत्या. म्हणजे या अधिकारी पुण्यात आल्या, म्हणजे आधी भंडाऱ्यात त्यांचे होते, त्या इथं आल्या. इथं आल्यानंतर त्यांनी ऑफिसमध्ये जो काही गोंधळ घातला, दुसऱ्या ऑफिसरचं फर्निचर बाहेर काढलं, त्या ऑडी गाडीवर लाल दिवा लावला वगैरे, या सगळ्या बातम्या सोशल मीडियामध्ये आल्या. आणि सोशल मीडियामध्ये आल्यानंतर माझं बरेचसे बरीच वर्ष मी हे प्रशासनाशी संबंधित गोष्टींवर काम करतोय, त्या संदर्भात प्रशासनात कशा सुधारणा व्हाव्यात यासाठी काम करतोय. ते बघितल्या बघितल्या लक्षात आलं की हे प्रकरण साधं नाही. ज्या कॅन्डिडेट, आपण त्यांना महिला म्हणून त्याच्याकडे बघितलं नाही मी, तर ज्या candidate I S officer I S होऊन इथे ट्रेनिंगला आलेत, ते ट्रेनिंगला आलेले एवढा उद्दामपणा कसा करू शकतात? त्याच्यातून मग मला थोडी शंका निर्माण झाली की ज्या अर्थी एवढं सगळं करतायत त्या अर्थी त्यांच्याबद्दल काहीतरी वेगळं असण्याची शक्यता आहे. म्हणून मी सगळ्यात आधी त्यांची UPSC ची वेबसाईट शोधली. युपीएससीच्या वेबसाईटवर असं दिसलं त्या तेवीस बॅचच्या अधिकारी आहेत. असं दिसलं की त्यांना ओबीसी नॉन क्रिमिलेअर मिळालंय, त्यांना मल्टिपल डिसेबिलिटी सर्टिफिकेट मिळालंय. आता ओबीसी नॉन क्रिमिलेअर हे मला माहिती होतं की आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असल्याशिवाय मिळत नाही. मग त्यानंतर म्हटलं मग यांना मिळालं कसं, यांच्याकडे तर ऑडी गाडी आहे, आठ लाखाच्या पेक्षा कमी उत्पन्न असणारा ऑडी गाडी वापरत नाही. म्हणून मी शोध घेत गेलो, गुगलवर सर्च घेतला आणि मी काही आरटीआय वगैरे याच्यामध्ये केलेलं नाही. ही सगळी माहिती पब्लिक डोमेन मध्येच होती. मी काय केलं असेल तर ती एकत्र करून त्याचा अर्थ लावून अनालिसिस केलं, एवढंच केलं. मग कळलं की त्यांच्या वडिलांनी हा हो हा तर लक्षात आलं की त्यांच्या वडिलांनी election लढवलंय.
डिकोडिंग आपण ज्याला म्हणतो, डिकोडिंग.
मग त्यांचं election अफिडेव्हिट काढलं, ते ईसीआयच्या वेबसाईटवर आहे, त्याच्यामध्ये तर खजिना सापडला. त्यांनी कितीही कायद्याचं उल्लंघन केलंय ते तिथंच सापडलं की एकशे दहा एकर जमीन आहे, जी आता ॲग्रिकल्चर लँड सिलिंग ऍक्ट लागू आहे महाराष्ट्रामध्ये, चोपन्न एकरापेक्षा जास्त असू नये. डायमंड्स आहेत, एक किलोच्या आसपास सोनं आहे, सतरा लाखाचं घड्याळ आहे, सहा सात फ्लॅट आहेत, सहा दुकान आहेत, ज्याचा टोटल कमर्शियल एरिया एक लाख साठ हजार स्क्वेअर फूट आहे. आता नॉर्मली एवढं आपल्याला कळते हे काही नोकरीतून येत नाही, त्यांच्याकडे असायलाही आपली हरकत नाही जर त्यांनी योग्य मार्गाने मिळवलं असेल तर. मग हे कळल्यानंतर मी त्याच्यावर ट्विट केलं पहिलं, आणि त्या ट्विटला मला इमॅजिन केलं नाही इतका रिस्पॉन्स मिळाला. मला वाटतं नऊ लाखाच्या पेक्षा जास्त व्ह्यूज आहेत.
हो.
काहीतरी वेगळं आहे, मी काहीतरी वेगळं सांगतोय. मग त्याच्यातून सगळी सुरुवात झाली. मग त्यांची याच्या आणखी एमसीएच्या वेबसाईटवरनं काही माहिती काढली. मग नंतर त्याची बरीचशी माहिती येत गेली. नंतर काही माहिती मी काढत गेलो, काही माहिती लोक मला आणून द्यायला लागले आणि त्याच्यातून हा सगळा डोलारा उभा राहिला. आणि सगळ्यात शेवटी त्यांनी बरंचसं फ्रॉड केलेलं आहे सिद्ध झालं आणि आता त्यांना मसुरीला त्यांचं प्रशिक्षण अर्धवट ठेवून मसुरीला पुढील इलेक्शनसाठी बोलवलेलं आहे.